डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणावरून ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या sushma andhare यांनी nimbalkaraंवर थेट हल्लाबोल केलाय. nimbalkaraंना चौकशीच्या कक्षेत आणलं पाहिजे अशी मागणी त्यांनी केली, तर nimbalkar आणि त्यांच्या पीएनची चौकशी करायला हवी अशी मागणी अंधारे यांनी केली आहे. रणजितसिंह nimbalkaraंच्या नोटिसीला भीक घालत नाही असं म्हणत डॉक्टर आत्महत्या प्रकरणावरनं sushma andhare यांनी हल्लाबोल केलाय.
खासदारांचे दोन पी ए, आता त्याच्यात युक्तिवाद असा केला की खासदारांचे दोन पी ए, खासदारांचं नाव कुठं घेतलंय? तर माझा परत प्रश्न आहे, मग नागटिळक आणि राजेश शिंदे कुणाचे पी ए आहेत सांगा बाबा. जर खासदार म्हणजे अमुक एक खासदार नाही तर हे दोघं कोणत्या खासदाराचे पी ए आहेत ते तुम्ही एकदा सांगा. आणि खालचे दोन लोक जे तिला तिच्या गावावरून आणि तिच्या आडनावावरून, तिच्या जातसमूहावरून तिला टॉर्चर करत होते, ते ए पी I Jaypatre आणि पी एस आय पाटील. अशा लोकांना चौकशीच्या कक्षेत आणावं हा माझा कालही शब्द होता, आजही आहे, मी शब्द फिरवलेला नाही.
मी काय म्हणते, मी शब्द देते तुम्हाला, त्यांना बाहेर येऊ द्या, मी स्वतः समोर घेऊन येते त्यांना. पण हे थांबवा अहो, खरंच मुलगी खूप आजारी आहे. त्या दिवशी पप्पांना त्यांना भेटायला गेल्यापासून तिला फिट.
वहिनी, मला सांगा, सुरुवात कोणी केली? मला
दादा, अहो तुम्ही मोठे आहे, तुम्ही आपण आज एकत्र राहिलो, एकत्र दहा बारा वर्ष झाला आज आपण एकत्र काढले.
हा पूर्ण कॉल मी आपल्याला पाठवते. हा कॉल, हा हा संवाद आत्ता आत्ता या आठ दिवसातला हा संवाद आहे. आता मिटवण्याची भाषा रणजित नाईक nimbalkar करतात. जे नाईक nimbalkar काल म्हणत होते की माझा या सगळ्या प्रकरणांशी काय संबंध आहे, माझा संबंधच नाही, आगवणेचा माझा तर अजिबातच संबंध नाही, आगवणेवर अशाच केसेस पडलेल्या आहेत. त्या आगवणेने, त्या आगवणेची बायको म्हणते की दादा मिटवून घ्या, आणि ते म्हणतात की सुरुवात कुणी केली. म्हणजे यांनी यांच्या प्रभावाखाली यांनी अधिकाऱ्यांना आपल्या सत्तेचा गैरवापर करत त्यांना त्रास दिला, हे या ऑडिओवरून स्पष्ट होते.